तुम्ही माझे जुने आणि निष्ठावंत कार्यकर्ते आहात त्यामुळे तुम्हाला कधीही कोणतीही अडचण आली तर थेट मला सांगा ती अडचण दूर करण्यासाठी मी तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहीन असा ठाम विश्वास विधान परिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी कार्यकर्त्यांना दिला आहे विधान परिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे पुण्याहून कोपरगावकडे जात असताना संगमनेरमधील शासकीय विश्रामगृहात त्यांनी काही काळ विश्राम केला असता याप्रसंगी आमदार अमोल खताळ यांनी त्यांचं स्वागत केलं त्यानंतर भाजपा आणि शिवसेना माहितीच्या कार्यकर्त्यांशी त्यांनी संवाद साधला या प्रसंगी बोलताना शिंदे म्हणाले की मीही तुमच्यासारखाच एक कार्यकर्ता आहे मी, मी विधानसभेची निवडणूक पराभूत झालेलो आहे भाजपाच्या नेतृत्वाने माझ्यावर विश्वास ठेवत मला विधान सभापती सभापतीपद दिला आहे तुम्ही सर्व जुन्या कार्यकर्त्यांनी पक्षासाठी किती संघर्ष केला हे मी जवळून पाहिलं आहे त्यामुळे तुमच्या कोणत्याही अडीअडचणी अडचणी असो माझे दरवाजे चोवीस तास तुमच्यासाठी खुले आहेत विश्वास त्यांनी व्यक्त करत राजकारणामध्ये अनेक बदल होत असतात हे बदल स्वीकारताना जुने कार्यकर्ते अन्यग्रस्त होता कामा नयेत अशी माझी ठाम भूमिका आहे मी थेट हायवेने पुढे जाऊ शकलो असतो मात्र माझ्या जुन्या चांत्या कार्यकर्त्यांना भेटणं त्यांच्याशी हितगुज करणं मला अधिक महत्वाचं वाटलं त्यामुळे मी वाकडी वाट करून तुमच्याकडे आलो आहे असं सांगत नामदार शिंदे म्हणाले कामाच्या व्यापामुळे कधी फोन उचलता आला नाही तर नाराज होऊ नका मला थेट मेसेज करा मी तुम्हाला पीएचा पी नंबर देणार नाही तुमचे काय काम आहे थेट मला सांगा मी तुमच्यासाठी स्वतः कायम तत्पर राहीन असं त्यांनी सांगितलं मी जरी विधानसभेची निवडणूक हरलो असतो तरी मार्केट कमिटी माझ्या ताब्यात आहे त्यामुळे सातत्यानं काम करत राहणं जनतेमध्ये राहणं हेच खरं नेत्याचं कर्तव्य आहे आपण जर सकारात्मक आगीकूच केली तर यश नक्कीच आपल्या जवळ येईल असा कानमंत्र प्राध्यापक राम शिंदे यांनी भाजपा कार्यकर्त्यांना दिला मी सर्व पक्षांचे विरोधी पक्षाचे आणि कार्यकर्त्यांचे पण ऐकतो या तीनही भूमिका मला सभापती या नात्याने पार पाडाव्या लागत आहेत आपण मी जे काम करतो ते अगदी शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवायचे आहे आणि त्यातून कोणालाही सुट्टी द्यायची नाही अशी मुश्किल टिप्पणी राम शिंदे यांनी कार्यकर्त्यांसमोर केली आणि अतिशय अल्पसूचनेवरून आणि कमी वेळामध्ये आपल्याला जसा निरोप मिळाला तसा सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले त्यानंतर केंद्र सरकार महिला अध्यक्ष म्हणजे जिल्हा परिषदेचे गटनेते आणि विरोधी पक्षनेते जाऊन वापवले जे शेतकर्ते सगळे जुने नवे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मलाही आनंद लागला की अशा एका प्रतिकूल परिस्थितीमध्ये वर्षानुवर्ष संघर्ष तुमच्या वाट्याला आला आणि आता संपूर्ण राज्यात आणि देशभरामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आणि त्यानंतरच्या बोलण्यामध्ये जे वाक्य होते निश्चितच मनाला आहेत की आप आपल्याला जे आपलं स्वप्न होत की भारतीय जनता पार्टीचं राज्यात आणि देशात सरकार असलं पाहिजे आपल्या विचाराचं सरकार असलं पाहिजे आपला नेता मुख्यमंत्री झाला पाहिजे आपला नेता पंतप्रधान झाला पाहिजे आणि सातत्यानं आपण हा विचार हा संघर्ष देश हित आणि देशप्रेमाचा नेहमी करता संगम्यातील जनतेने आणि निश्चितच आपला महायुतीचा आमदार खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या ताकदीवरती आपण निवडून दिला वास्तविक पाहता जी गोष्ट आपण सातत्यानं चर्चा करतो विचार करतो त्यामुळे काळानुरूप काही बदल होता आणि जरी जे बदल झाले तरी ते बदल आपण स्वतः स्वीकारण्याची आवश्यकता आहे परंतु हे बदल जसं भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि पदाधिकारी स्वीकारतो त्याच पद्धतीनं त्यामुळं त्या कार्यकर्त्यावर अन्याय आणि अत्याचार झाला नाही पाहिजे ही गोष्ट देखील तेवढीच महत्वाची आहे <स्थाथ> आणि म्हणून त्यांच्या पार्टीशी भक्कमपणे उभा राहणं त्यांना अडचणी आहेत त्यांनी सांगितलं की सगळेच काही निवडणूक लढू शकत नाही आणि निवडणूक लढवण्यासाठी सगळेच काय पुढे येऊ शकत नाही कोणतंही एक पद परंतु एखादा व्यक्ती अनेक असे काम करतो त्याला ये म्हटलं बस म्हटलं चहा पे म्हटलं त्याला काय काम आहे हे विचारलं तर माझा सुद्धा तसं तर मी हायवेनीच गेलो असतो परंतु माझा देखील तोच हेतू होता की आपल्या कार्यकर्ते दिस करावं चर्चा करावी आणि म्हणून त्याने जसं सांगितलं की मी ज्या पदावर आहे आता मी तुमच्यासारखाच कार्य करतो मी निवडणूक हरलेला माणूस निवडणुकीमध्ये पराजय झाल्याच्या नंतर पक्षाने दखल घेतली आणि मला विधान परिषदेचा सभापती म्हणून नेमला त्यामुळं तुम्हाला कधीही केव्हाही माझ्या कार्यालयाची चोवीस तास दार ही उघडी असतात मला वाटतं मी कुणी फोन केला केशोला फोन केला माझ फोन उचललं नाही पुढे फोन उचलला नाही अशी माझ्यावर कधी कधी वेळ येते सांगायचं तात्पर्य म्हणजे मी तुमचे फोन उचले काय उचललं तर तुमचं काम जे आहे ते काम मला पाठवा फोन करा मी तुम्हाला नक्की उत्तर देईल माझ्या कुठेही नंबर देणार नाही काळजी करू नका आपल्यासारख्याची कामं तरी काय असतात कामं असतात आणि हे प्रस्थापित जे राजकारणी आहेत अनेक वर्षानुवर्ष त्यांना कार्यकर्त्याची म्हणजे दखल घ्यावी असं कधी वाटत नाही हसत नाही आणि त्यांना कधी अडचणही ना वाटत त्याच्यामुळे आपला सगळा हा डोलारा अशा कार्यकर्त्यावरतीच उभा आहे आणि त्याची मला पूर्ण जाणीव आहे त्यामुळं कर्जत जापगीर मध्ये मी जरी सहाशे बावीस मताच्या फरकाने निवडणूक ठरलो असलो तरी मी पहिल्यांदा सुद्धा जिंकल्या आता देखील सातशे मताच्या बंगला नगरात नगरसेवक जिंकून आले आणि शेवटी आपल्याला काम केलं पाहिजे लोकांमध्ये गेलं पाहिजे आणि आपण सर्वजण ते अनेक वर्ष वर्ष करतात आणि तुमची अडचण माझ्या निश्चितपणे लक्षात आहे आणि म्हणूनच मी वाकडी वाट आहे त्यामुळं जेव्हा केव्हा अडचण येईल तेव्हा माझं तुम्ही नाव लक्षात आला आणि मला संपर्क करा मी तुमच्या पाठीशी मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष हे संगम